दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड जुन्नरच्या आवारात शिवसेनेच्या महाप्रबोधन यात्रेनिमित्ताने सुषमा अंधारे यांची जाहीर सभा होणार असल्याची माहिती जुन्नर तालुका शिवसेना प्रमुख माऊली खंडागळे यांनी दिली आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे, प्रसन्न अण्णा डोके, शरद अण्णा चौधरी, सुनील मेहेर, अविनाश कर्डिले, रामभाऊ वाळुंज, शिवा खत्री, मयूर रोकडे उपस्थित होते. शिवसेना पक्ष सोडून गेलेल्या त्या नेत्यांचा सुषमा अंधारे त्यांच्या शैलीत समाचार घेणार का हे मात्र पाहावं लागेल. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
पासून स्वागत करतो आणि येत्या सोमवारी सहा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजता या निमित्तानं महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं सन्माननीय शिवसेनेची बुलंद तोफ शिवसेना उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे, त्याचबरोबर शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार आदरणीय सचिनभाऊ अहिर हे या महाप्रबोधन महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं तालुक्यातील सर साऱ्या जनतेला प्रबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि हीच आपल्या माध्यमातून हा सांगावा जनतेपर्यंत नेण्यासाठी आपल्या सगळ्यांना बोलवलेला आहे.
महाप्रबोधन यात्रेमागचा नेमकी उद्देश काय?
आपण कदाचित महाप्रबोधन यात्रेच्या अनेक ठिकाणची भाषणं ऐकलेली असतील. महाप्रबोधन या शब्दातच त्या यात्रेचं मूळ आहे. जनतेचं प्रबोधन करायचं, जनतेला माहिती द्यायची. भाजप असेल किंवा शिंदे सरकार असेल, या सगळ्यांनी जनतेची कशी फसवणूक चालवलेली आहे, किंबहुना या पूर्वकाळात ज्या ज्या काही घटना घडल्या आणि त्याच्यावरती आता ते कसं आपलं मत त्यांनी बदललेलं आहे, या सगळ्या वास्तवाची लोकांना जाणीव करून देऊन ते वास्तव जनतेपुढे ठेवण्याचं काम आदरणीय सुषमाताई या महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं करतायत. तुमचा म्हणजे माफ करा, पण पुन्हा एकदा हा शब्द मला जरा खटकला. शिवसेना सततच संघटना बांधणीचं काम करते, कालही शिवसेना संघटना बांधणीचं काम करते, आजही करते आणि भविष्यातही करणार आहे. शिवसेनेची संघटना ही मजबूत आहे, आपण सगळ्यांनी पाहिलं, या पूर्वकाळात देखील आपल्याला ते दिसले. शिवसेनेच्या उभ्या फुटीनंतर देखील जुन्नर तालुक्यामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की मूळ शिवसेना ही सगळी जागेवर आहे. उलट मी सांगेल की आमचे अनेक जुने सहकारी हे पुन्हा एकदा हा सगळा प्रकार घडल्यानंतर खूप ताकदीनं आमचे जुने शिवसैनिक ताकदीनं या निमित्तानं पुढे येत आहेत. आपण पाहिलं असेल की आमचे माजी जिल्हाप्रमुख सुनीलजी मेहर ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, अण्णा असतील, शरद अण्णा असतील, आमचे रामभाऊ शेठ वाळुंजे, संभाजी शेठ तांबे, म्हणजे सगळे जुन्या जुन्यामध्ये जर नावं घ्यायची झाली तर बाळासाहेब पाटे, किंबहुना खूप सगळी माणसे आहेत. बाळासाहेबजी दांगट साहेब जे पुन्हा शिवसेनेमध्ये आलेले आहेत, त्यांनी सांगितलं की मला शिवसेनेला आज माझी गरज आहे हे मला वाटलं म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो आहे. म्हणजे अशी खूप नावं घेता येतील, आता इतकी नावं शक्य नाही आपल्या पुढे घेणं, पण सारी मंडळी खूप ताकदीनं पुन्हा एकदा शिवसेनामध्ये सक्रिय झालेले आहेत. तर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली महाप्रबोधन यात्रा गेले तीन चार महिने सुरू आहे आणि त्या महाप्रबोधन यात्रेचा सभेचं आयोजन शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये येत्या सहा फेब्रुवारीला केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं ही सगळी माहिती आपल्याला आणि तमाम सर्व तालुक्यातील जनतेला, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे.